आणि पाच वर्षामध्ये संपूर्ण सोलापूर आणि माळा आदर्श झालेला विकास हे संपूर्ण आधार विश्वास आदरणीय देवेंद्रजी फडणवीस उपस्थित आहे मी आणि आमदार हा आधार असतील या मतदारसंघाच्या सरकार असतील विकासाचा प्रत्येक केलेल्या सर्व देखील बाळा देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी उपस्थित संख्ये आज आपण थोडस युवन वाढते त्याच्या आधी हजार संख्येने रस्ते संख्या लोकांचा उपस्थित होता मला आपल्याला जीवन करताना मला अतिशय आनंद होता की माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये जे शब्द आपण दोन हजार दिले होते माजी दिले होते नाही प्रश्न असतील रेल्वेचे प्रश्न असतील किंवा नीरा देवगर सरकार आमच्या महत्वाकांशी सरकार असेल महत्वाची सरकार असेल जी ठिकाणी सरकार असेल मालेगाव सरकार असेल ते सरकार आमच्या सूचना असेल सांगूराव उत्साह सूचने ठिकाणी कृष्णा फ्लोअर डायव्हर्सन प्रोजेक्ट असले या सर्व प्रोजेक्ट जवळपास ऐंशी टक्के प्रोजेक्ट आपले चालू केलेले आणि कृष्णा फ्लोअर देऊन त्याच्यासाठी तर काम करतो आणि काही वेळा येणाऱ्या दोन महिन्यामध्ये उपयोग झालेला वृत्ती आतापर्यंत दोन अडीच महिन्यामध्ये पूर्ण होऊन हेरा नदीचं ठिकाणी आपण वृष्टीमध्ये आणणार आहोत आणि येणाऱ्या दोन ते तीन वर्षामध्ये कृष्णा गोयना मेगनाथ कुंबी कासारी या पुराचं पाणी या मतारखामध्ये आणत महाराष्ट्रामध्ये आमच्या देण्याकरशनासाठी आपल्या आश्रवाला पूर्ण होत आहे या मतदार विश्वास आदरणीय देवग्रजी द्वर आहे आदरणीय मोदीजींवर आहे कारण दिलेला चंद्र पाहणारा विकास पुरुष म्हणून आम्ही आपल्याकडे बघतो दुष्काळी भागाचा देवतसंघामध्ये किती आणि या मतदारसंघात अपूर्ण कामं करण्याची करतात आणि या मतदारसंघाला सर्व आमदारांची साथ करणार आहे मला खात्री आहे की ते ज्या सोलापूरची निवडणूक मोठ्या तक्रिने जिंकतो या माझ्या बरोबर ते पुन्हा लोकसभेमध्ये मोठ्या मतदारसंघाने निवडून घेते त्याची मला खात्री आहे देश रामाची वाटपत होता आणि सोलापूर या रामाची वाटपत होता ஜலீவன் யோஜனா யோஜனா ஆயுஷ்மா அட்யோ पुनर्वस्तो महामारीमधून या ठिकाणी बोलण्याचा अधिकार आहे आणि कोण बोलू शकते की ज्यांनी मोदीजी त्या विकासाचा लाभ घेतला नाही मी खात्रीने सांगतो सोलापूर जिल्हा आणि आता लोकसभा कालच सांगितलंय एक माणूस दाखवा मोदीचा मोदीजींचा विकास लाभ घेतला नाही आणि त्या माणस फक्त मोदीजींवर भाजपवर मिळू शकतो माणसाने मोदीजीने केलेल्या नाही ज्या माणसाने जनजीवन योजनेचा लाभ घेतला नाही ज्या माणसाने इंजेक्शन घेतलं नाही ज्या माणसाने कुठल्याही योजनेचा लाभ घेतला नाही विमानात अतिशय चांगले हायवे विमानचा रेल्वेचा लाभ घेतला नाही आणि या पाठणी झालेली कुठलाही लाभ घेतला नाही

आणि बेग्रजीच्या योजनेबद्दल बाब घेत नाही असा माणूस सोडून संभामाला भारतीय जनता पार्टी एक कोटी रुपये सबक्षी अशा का